मकर संक्रांतला काळी साडी का नेसतात? मकर संक्रांतीच्या मुहूर्तावर सूर्याचा मकर राशीत प्रवेश होतो. पौष महिन्यात सूर्य उत्तरायण होऊन मकर राशीत प्रवेश करत असतो. तसेच मकर संक्रांतीला बहुतांश ठिकाणी काळे वस्त्र परिधान करतात. त्यामागच्या विशेष गोष्टी आता आपण जाणून घेऊया. असं म्हणतात की सूर्य जेव्हा मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा त्याची पत्नी छाया म्हणजे सावली हिने काळे वस्त्र परिधान केलेलं होतं. पुराणातील पुरातन कथेत असा उल्लेख आहे. तेव्हापासून मग काळ्या ठिपक्याची साडी नेसण्याची पद्धत रूढ झाली. या साडीला काळी चंद्रकळा असेही म्हटले जाते. भारतीय संस्कृती प्रत्येक सण ज्या ऋतूमध्ये येतो त्यानुसार तो साजरी करण्याची वेगवेगळी परंपरा, पद्धती असतात. काळ्या रंगाची वस्त्रे ही बाहेरची उष्णता शोषून घेऊन शरीर उबदार ठेवतात. म्हणून थंडीमध्ये येणाऱ्या या सणाला म्हणजेच मकर संक्रांतीला काळ्या रंगाची वस्त्रे नेसण्याची प्रथा आहे. त्यामुळे संक्रांत जवळ आली की बाजारामध्ये महिलांसाठी काळ्या साड्या आणि काळी झबली तर पुरुषांकरिता काळे कुर्ते दिसू लागतात. तुम्हीही या संक्रांतीला नक्की काळा साडी किंवा काळे कुर्ते नक्की घालू शकतात. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.